नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये मी माधवी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण अगदी इन्स्टंट बनणारा सॉफ्ट स्पॉन्जी आणि अगदी जाळीदार असा मऊ लुसलुशीत स्पंज डोसाची रेसिपी पाहणार आहोत. त्याचसोबत आपण साऊथमध्ये सर्व केली जाणारी मेलगी पोडी, ज्याला गन पावडर असंही म्हणतात, त्याची देखील रेसिपी पाहणार आहोत. आणि हा set Dosa आपण नारळाच्या चटणीसोबत सर्व करणार आहोत, ज्याच्यासोबत अगदी अप्रतिम लागतो. त्यासाठी याच्यातील मेन इन्ग्रेडियंट्स आहेत फक्त पोहे, रवा आणि दही. याच्यापासून ना अगदी 2 मिनिटांमध्ये आपलं हे बॅटर बनवून तयार होतं. चला तर मग पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथं मिक्सरचं जे मीडियम साईजचं भांडं असतं त्यामध्ये मी 1 वाटी रवा घेतलेला आहे, 2 चमचे पोहे घेत आहे मी त्यामध्ये आणि पाऊण वाटी दही घेत आहे मी यामध्ये. अर्धा चमचा साखर टाकलेली आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आहे यामध्ये आणि पाव ग्लास मी यामध्ये पाणी टाकलेलं आहे. आणि मिक्सरवरती ना अगदी फाईन असं आपण हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही मेजरमेंटसाठी ना कोणतीही एक वाटी किंवा कप सेट करा, त्यानुसार तुम्ही सगळं माप घ्या. आता हे तयार बॅटर ना अगदी 1 मिनिटांमध्येच तयार झालं पहा. घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाका आणि तुम्ही लगेचच याचे डोसे बनवायला घेऊ शकता, याला रेस्टची देखील गरज नाही आहे. पण मी आज इथं मेलगी पोडी देखील तुमच्यासोबत शेअर करत आहे, जी साऊथमध्ये डोसासोबत शेअर करतात ती. मग ते मेलगी पोडी बनवेपर्यंत ना हे बॅटर आपलं रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊया आपण. आता इथं एका कढईमध्ये पहा मी 1च चमचा तेल गरम केलेलं आहे, त्यामध्ये मी 2 चमचे हरभऱ्याची डाळ टाकलेली आहे आणि 2 चमचे शेंगदाणे टाकलेले आहेत. हे थोडेसे परतवून घेऊया, कारण याला थोडासा जास्त टाईम लागतो परतण्यासाठी. थोडेसे ते परतले की 1 चमचा उडदाची डाळ टाकलेली आहे आणि 1 ते 1.5 चमचा आपण फुटाण्याची डाळ टाकलेली आहे यामध्ये. लाल मिरच्या, सुक्या लाल मिरच्या टाकलेल्या आहेत कलरसाठी आणि तिखटपणा येण्यासाठी देखील. थोडासा कढीपत्ता टाकलेला आहे, म्हणजे बाकीचं साहित्य भाजेपर्यंत ते शेंगा आणि डाळ देखील अगदी छान भाजून होतात. आणि सगळ्यात शेवटी ना 2 चमचे मी सुक्या खोबऱ्याचा किस टाकलेला आहे याच्यामध्ये. आता या स्टेजला मी गॅस बंद केलेला आहे, कारण सुक्या खोबऱ्याचा किस भाजण्यासाठी जास्त टाईम लागत नाही, आहे त्या कढईच्या टेम्परेचरमध्ये भाजून निघतो तो. आता हा मी एका ताटामध्ये काढून घेतलेला आहे हे सगळं साहित्य आणि थंड करण्यासाठी ठेवलेलं आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरचं जे छोटं ग्राइंडर जार असतं त्यामध्ये काढले हे. पाव चमचा हिंग, चवीपुरतं मीठ, 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी चिंच, अगदी चिमूटभर साखर टाकलेली आहे आणि आपण हे मिक्सरवरती वाटून घेणार आहोत. अगदी मस्त अशी ना अगदी सुगंधित अशी आपली मेलगी पोडी किंवा गन पावडर तुम्ही म्हणू शकता ती बनवून तयार आहे. डोसा, इडली, अप्पमसोबत एवढी भारी लागते ना. इडलीवरती डोसावरती तूप टाकायचं आणि त्यावरती ही मेलगी पोडी टाकायची. सांबार आणि नारळाच्या चटणीची सुद्धा तुम्हाला गरज नाही, एवढं भारी बनवून तयार होते ही. एकदा नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करून पहा. आता त्याच मिक्सर ग्राइंडर जारमध्ये आपण खोबऱ्याची चटणी बनवूया. सुकं खोबरं, शेंगदाणे, डाळे, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता, चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे मी आणि थोडंसं पाणी टाकून आपण याला मिक्सरवरती अगदी फाईन असं वाटून घेऊया.
चला तर मग तयार आहे इथं आपली सुक्या नारळाची चटणी. तिला आता मस्त अशी आपण चरचरीत फोडणी देऊन घेऊया. तेल गरम केले 2 चमचे आणि मोहरी छान तडतडली की जिरी टाकलेली आहे. त्यानंतर सुकी मिरची मी अर्धीच कट करून टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे. अगदी चरचरीत अशी फोडणी ना आपण या तयार चटणीवरती घालूया. आता आपली मेलगी पोडी तयार आहे, खोबऱ्याची चटणी बनवून तयार झालेली आहे, डोसा बॅटर आपलं तयार आहे. तर चला मग आता आपण डोसे बनवण्यासाठी घेऊया. इथं आपलं बॅटर थोडंसं थिकच आहे, आणखीन घट्ट आहे. यामध्ये थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी. आणि तुम्ही पाहत आहात पहा इथं ही कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट आहे. असं बॅटर हवं आहे आपल्याला. आता अगदी इन्स्टंट बनवतोय तर डोसाला अगदी छान जाळी पडण्यासाठी आपण याच्यामध्ये एक इनोचं सॅशे टाकलेलं आहे. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी थोडंसं पाणी टाकलं आणि आपण हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. इनोमुळं खूप सुंदर अशी जाळी पडते आपल्या डोसाला. आता इथं तवा गरम केलेला आहे. पहिल्यांदा 1 चमचा तेल टाकलेलं आहे मी आणि टिश्यूने किंवा कपड्याने मस्त असं तव्याला पूर्ण ग्रीस करून घ्या. त्यानंतर पाणी शिंपडायचं आहे आपण थोडंसं आणि पाणी देखील पूर्ण तव्याला आपण असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर जे आपण डोसा बॅटर बनवलेलं होतं ते डोसा बॅटर आपण या तव्यावरती स्प्रेड करूया. म्हणजे खूप जास्त असं स्प्रेड करायचं नाही आहे आपल्याला. आपण हा set Dosa, sponge dosa बनवत आहोत, त्यामुळे हे जाडच असतात, जाड फ्लफी असे ब्रेडसारखे असतात, म्हणून ह्याला जास्त पसरवायचं नाही आहे. 1 ते 1.5 मिनिट एका म्हणजे वरचं पूर्ण सुकलं ना 1 ते 1.5 मिनिट लागतो पूर्ण सुकण्यासाठी. मग वरून आपण थोडंसं तेल, तूप, बटर तुम्ही तुमच्या आवडीनुसार
काहीही टाकू शकता.
तयार आहे पहा. एक 2 ते 2.5 मिनिटांमध्ये ना आपला सॉफ्ट स्पॉन्जी जाळीदार असा डोसा बनवून तयार होतो. आणि दोन्ही साईडनी भाजण्याची गरज नाही आहे, एका साईडनीच भाजलं ना तरी इनफ आहे. अगदीच मस्त असे बनवून तयार होतात. तुम्ही भाजी किंवा चटणी वगैरे जरी नाही बनवलेली असेल ना तरी देखील ही फक्त मेलगी पोडीसोबत ना अगदीच मस्त लागतो हा डोसा. तुम्ही पाहत आहात इथं किती सुंदर अशी जाळी पडलेली आहे आपल्या डोस्यांना आणि कलर देखील पाहत आहात तुम्ही, अगदी पूर्ण इवन असा कलर आलेला आहे. कशी वाटली मग तुम्हाला आजची आपली ही रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्कीच करा आणि चॅनलवरती नवीन असाल, आणखीन आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल आणि रेसिपीज आवडत असतील तर प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा. अजिबात विसरू नका सबस्क्राईब करण्यासाठी. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा.